श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दीप अमावस्या म्हणजेच आषाढी अमावस्या कशी साजरी करायची, दीपपूजन कसे करावे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजाविधी पाहणार आहोत. ही पूजा कोणीही करू शकते. पूजा करताना काय करायचे असते, नैवेद्य कशाचा दाखवायचा, दिवे कशाचे किती बनवायचे, मुलांना कधी ओवाळायचं आणि दीपपूजन कधी करायचं याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस म्हणजे दीपपूजन, दीप अमावस्या म्हणून ओळखला जातो. श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे स्वागत केले जाते. दीप अमावस्येच्या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून त्यांची स्वच्छ धुवून पूजा केली जाते. असे म्हणतात, दिव्यांच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते व समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा घरात तयार होते. घरात लक्ष्मीचा अखंड वास होतो आणि घराची भरभराटी होते. पहा, चोवीस जुलै गुरुवार या दिवशी दीप अमावस्या आहे. आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस म्हणून हा दिवस ओळखला जातो. या अमावस्येला काही ठिकाणी गटारी अमावस्या म्हणून देखील ओळखले जाते, परंतु ही अमावस्या गटारी अमावस्या नसून गतहरी अमावस्या आहे. या दिवशी बहुतेक ठिकाणी नॉनव्हेज केले जाते, कारण श्रावण सुरू होणार आहे म्हणून या दिवशी बऱ्याच घरात नॉनव्हेज केले जाते. परंतु या दिवशी चुकूनही मांसाहार करू नये. या दिवशी घरातील देवांची पूजा करावी, घराची साफसफाई स्वच्छता करावी, घरातील सर्व दिव्यांची घसून पुसून पूजा केली जाते. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, घर स्वच्छ करायचं, देवघर आपलं स्वच्छ या दिवशी पुसून घ्यायचं आहे, कारण श्रावण महिना सुरू होत आहे. श्रावण महिन्यात आपण व्रत, वैकल्ये, उपवास, पारायण करत असतो. या दिवशी उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. तुमच्या घरात जी पण काही दिवे असतील, पितळीची, स्टीलची, दगडाची, जी पण काही दिवे असतील, समई असू द्या, छोटा दिवा असू द्या, लांबन दिवा असू द्या, सर्व दिवे तुम्हाला काढून स्वच्छ घासून घ्यायचे आहे. जे दिवे तुम्ही वापरत नाही ते दिवे देखील तुम्हाला या दिवशी काढून स्वच्छ घासून घ्यायचे आहे, स्वच्छ पुसून घ्यायचे आहे आणि या दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे. आता ही पूजा तुम्ही सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर करायची आहे. ज्यांना ही पूजा सकाळी करायला शक्य नाही त्यांनी संध्याकाळी प्रदोष वेळेमध्ये ही पूजा केली तरी चालेल. पूजा करताना आपलं देवघर जिथे असेल त्याच्या बाजूला तुम्हाला ही पूजा मांडायची आहे. जिथे पूजा मांडायची ती जागा स्वच्छ पुसून घ्या, थोडंसं गोमतीर शिंपडा, त्यावर चौरंग किंवा पाट ठेवा, त्यावर स्वच्छ कपडा अंथरून घ्या, त्यावर तुम्हाला तांदळाची रास ठेवून त्यावर तुम्हाला दिवे ठेवायचे आहे.
जेवढे दिवे तुमच्याकडे असतील तेवढे दिवे स्वच्छ करून तुम्हाला तांदळाची रास ठेवून त्यावर दिवा ठेवायचा आहे. तांदूळ घेताना तो नेहमी अखंड तुम्हाला तांदूळ वापरायचा आहे. पहा, इथे जितके तुमच्याकडे दिवे असतील, समई असू द्या, नंददीप असू द्या, निरंजन असू द्या, उदबत्तीचं घर असू द्या, तुम्हाला सर्व दिवे स्वच्छ घासून घ्यायचे आहे. तांदळाची रास ठेवल्यानंतर त्यावर दिवे ठेवा. दिव्यांना हळदी कुंकू लावून दिव्यांची पूजा करा. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला तेल वात घालायचे आहे. वात तुम्हाला जोड वात घालायची आहे. तुम्हाला दिव्यामध्ये जोड वात घालून तेल घालायचं आहे. जर का निरंजन असेल तर निरंजनमध्ये तुम्हाला तुपाची वात घालायची आहे आणि दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. सर्व दिवे प्रज्वलित करायचे. मग असं नाही बाकीच्या दिव्यांची पूजा करा, एकच दिवा लावा असं नाही. सर्व दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे. दिवे प्रज्वलित केल्यावर पुन्हा एकदा दिव्यांना हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण तुम्हाला करून घ्यायचं आहे. दिव्यांना तुम्हाला धूप दीप अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे. ही पूजा तुम्हाला जर का सकाळी करणं शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी केली तरी चालेल. सकाळी पूजा केल्यानंतर संपूर्ण दिवसभर दिवे प्रज्वलित राहील एवढं तेल आपल्याला या दिव्यांमध्ये घालायचं आहे. दिव्यांची पूजा केल्यावर पूजा केल्यावर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. काही ठिकाणी लाह्यांचा नैवेद्य दाखवतात, काही ठिकाणी नुसत्या दुधाचा दाखवतात. तुम्ही एका छोट्या पेल्यामध्ये पाणी ठेवा, वाटीत साखर दूध नैवेद्य दाखवा किंवा गोड लाह्यांचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायची आहे. आपण आपल्या पारंपरिक पद्धतीने आपल्या घरात जशी पूजा करता त्या पद्धतीने ही पूजा करू शकतात. बऱ्याच ठिकाणी अजूनही दीप अमावस्येच्या दिवशी दीपाचं पूजन केलं जात नाही, तर आपण या दिवशी मांसाहार न करता आवर्जून दीप अमावस्या साजरी करायची आहे. त्यानंतर पहा, सकाळी पूजा केल्यानंतर पुन्हा एकदा संध्याकाळी आपल्याला या सर्व दिव्यांना हळदी कुंकू लावून पुन्हा दिव्यांची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही तुम्हाला जर का पूजा करताना दिव्याचा मंत्र येत असेल तर आपल्याला दिव्याचा मंत्र म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे काही ठिकाणी गणपती बाप्पांची पूजा करून मग ह्या पूजेची सुरुवात केली जाते. तुम्ही सगळ्यात अगोदर तुम्ही सगळ्यात अगोदर गणपती बाप्पांची पूजा करून दोन नागलीचे विड्याची पानं ठेवून त्यावर गणपती बाप्पांची मूर्ती किंवा सुपारी मांडून गणपती बाप्पांची पूजा करून मग ही पूजा करू शकतात. त्यानंतर आपल्याला ह्या पूजेला कणकेचे दोन, पाच किंवा सात दिवे बनवून ओवाळायचं असतं. आता कणकेचे दिवे कसे बनवायचे बघा, गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं हळद टाकून मीठ न घालता तुम्हाला दोन किंवा पाच किंवा सात दिवे बनवायचे आहे. या दिव्यांमध्ये तुम्हाला तुपाची वात घालायची आहे. बघा, ज्यावेळेस आपण देवांना ओवाळतो त्यावेळेस आपल्याला तुपाच्या वातीने आपल्याला कुठलीही पूजेला किंवा ह्या दिव्यांना ओवाळायचं आहे. मग तुम्ही बघा काही ठिकाणी गोड दिवे बनवतात, पिठामध्ये गुळाचं पाणी घालून त्याचे दिवे बनवतात किंवा तुम्ही नुसती हळद घालून मीठ न घालता दिवे बनवू शकतात. यामध्ये तुपाची वात घाला, तूप घाला आणि या दिव्यांनी ह्या पूजेला तुम्हाला ओवाळायचं आहे. त्यानंतर हे दिवे तुम्ही दुसऱ्या दिवशी गाईला घा खाऊ घालू शकतात किंवा याचा गोळा करून एखाद्या झाडाखाली ठेवू शकतात, जेणेकरून पशु पक्षी किडे माकोडे हे दिवे खाऊन जातील किंवा यातील वाती काढून तुम्ही हा प्रसाद म्हणून घरातील व्यक्तींनी दिवे खाल्ले तरी चालतात. त्यानंतर ही पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी उचलायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी दिव्याची कहाणी देखील वाचली जाते, त्यामुळे या दिवशी आपल्याला दिव्याची कहाणी देखील वाचायची आहे. त्यानंतर आरती करायची आहे. तुम्हाला स्क्रीनवर दाखवलेली आरती तुम्ही या दिवशी करायची आहे. दीप अमावस्येच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला घरातील मुलांना ओवाळण्याची पद्धत आहे. पहा, आपल्या घरातील लहान मुलं हे आपल्या वंशाचा दिवा असतो, त्यामुळे मुलांना मग मुली असू द्या किंवा मुलं असू द्या, दोघांनाही तुम्हाला संध्याकाळी पाटावर बसवून आपल्याला पूर्व पश्चिम दिशेला तोंड करून मुलांना ओवाळायचं आहे. आता मुलांना ओवाळण्यासाठी आपल्याला हे तुपाचे दिवे वापरायचे नाही, तर आपल्याला तेलाचा दिवा बनवायचा आहे. तुम्ही कणकेचे दोन दिवे बनवून घ्या, यामध्ये लांब वात घाला, तेल वापरा आणि ह्या दिव्यांनी आपल्या घरात जेवढे मुलं मुली असतील त्यांना आपल्याला ओवाळायचं आहे, कारण या दिवशी मुलांना औक्षण करण्याला देखील महत्त्व आहे. तर या पद्धतीने आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी पितरांच्या पूजेला देखील महत्त्व आहे. आपल्या घरात पितृदोष लागू नये, पितरांचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा म्हणून या दिवशी आपण एक दिवा बनवायचा आहे. तुम्ही एकमुखी किंवा तुम्ही चौमुखी दिवा बनवला तरी चालेल. या दिव्यामध्ये लांब वात घालायची आहे, जोड वात घाला, तिळाचं किंवा मोहरीचं तेल घाला आणि हा दिवा आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला, दक्षिण दिशेच्या भिंतीला, दक्षिण दिशेकडे याची ज्योत करून हा दिवा आपल्याला लावायचा आहे. आपल्या पितरांना स्मरण करून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची देखील हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. एका डिशमध्ये थोडेसे तांदूळ घ्या, त्यावर हा दिवा ठेवा आणि दिव्याचं तोंड तुम्हाला दक्षिण दिशेला करायचं आहे.